मित्रांनो, ब्लॉग बनवण्याचं कारण असं आहे की आज आहे 15 ऑगस्ट. मग 15 ऑगस्ट निमित्त आम्ही चाललेलो आहे बाहेर फिरायला. म्हटलं दुकानात गेली होती, नंतर मग म्हटलं दीदी आली आमची स्कूलमधून, मग म्हटलं थोडं मुलांना फिरायला घेऊन जाऊया. तर म्हटलं आता कुठं जायचं कुठं जायचं, तर मग आम्ही प्लॅन ठरवलेला आहे. थोडंच गाव आहे दूर, तर आम्ही त्या गावाला जाणार आहोत. तर तुम्हाला नक्कीच ते गाव दाखवणार आहे.
सातपुडा पर्वत आहे बघा आम्हाला.
हे बघा,
याच्यात जाणार आहे आम्ही, सातपुडा पर्वत आहे.
सातपुडा पर्वत आहे इथं, तर यामध्ये जाणार आहे आम्ही.
इकडे आहे का सातपुडा पर्वत? दाखव ना मग इकडचं.
हे काय, तर तुम्ही नक्कीच बघा, तुम्हाला दाखवणार आहे.
15 मिनिटात बघता मस्त देवाचं ठिकाण आहे.
आणि तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना. बघा आमचा शिवांश कसा कल्ला करत आहे.
मरी दिसते आपल्याला.
अय शिवांश, हे बघ, हाय कर. आम्ही चाललो म्हणा फिरण्यासाठी, चाललो म्हणा आम्ही
अरे मी दिसून नाही लागलं.
वारी हनुमानला.
फिरायला.
चचून.
वारी हनुमानला चाललो. सरळ बोल, वारी हनुमानला चाललो म्हणा आम्ही, वारी हनुमानला, हनुमान
आम्ही वारी हनुला वारी हनुमान ले चाललो.
ला चाललेलो आहे. तर तुम्ही पण या सगळ्यांनी.
प्राचीन मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे ते खूप
हा,
प्राचीन मंदिर आहे म्हणा,
स्वयंभू मूर्ती आहे.
आणि आपण 10 मिनिटाला
चला,
स्वयंभू मूर्ती आहे.
पोचतो.
तर सर्वांना दाखवणार आहे मूर्ती, तर व्हिडिओ नक्की बघा सर्वांनी. तर बघा बस येत आहे, हे बघा बस येत आहे रस्त्याने. आम्ही चाललेलो आहे आता. तिथे गेल्यावर नक्कीच तुम्हाला
ते तर आम्हाला
पुढचा व्हिडिओ बघण्यात मिळणार आहे. तर हे बघा इथं पाण्याची व्यवस्था पण आहे, इथं आहे
इथं पाणी शुद्ध आणि काळ्या दगडाचं बिसलरीतलं पाणी आहे.
बिसलरीचं पाणी आहे चांगलं.
चला
वारीचं पाणी आहे, वाई हँग वारीचं
हो,
हे बघा आमची गाडी, हे बघा तुमचे दाजी.
पाणी. हाय, आम्ही चाललो आता तुझ्या इथं.
चला बसा.
कुठं कुठं
हे बघा मित्रांनो, आम्ही 5 मिनिटाच्या अंतरावर आहे वारी हनुमानच्या. बघा कसं वातावरण आहे इकडचं, पहाड आहेत इकडे खूप सारे. तर बघा किती मस्त वातावरण आहे.
सातपुडा पर्वत आहे, सातपुडा पर्वत आहे, सातपुडा.
सातपुडा पर्वत, तर किती मस्त वातावरण आहे बघा.
इकडे होय साईडले गाडी आहे.
हे इकडं पहाड आहे, हे पहाड आहे, पहाड दिसते का सर्वांना? पहाड आहे. तर आम्ही 5 मिनिटामध्ये पोहोचणार आहे वारी हनुमान. तर तुम्हाला वारी हनुमानमधलं पण दाखवणार आहे सर्वांना. हे बघा आमचा शिवांश कसा बसलेला आहे गाडीवर. अय शिवांश, बाय कर सर्वांना. कुठं जायचं आपल्याला? वारी हनुमानला जायचं आहे ना? गॉगल लाव पद्धतशीर, गॉगल.
हनुमानले नाही, वारीले.
मग वारीले, हा वारीले जायचं आहे म्हणत आहे शिवांश. हे बघा इथं झाडं कसले झाडं आहेत आणि या रोडनी ना तर झाडच झाडं आहेत सर्व.
गाडी आली गाडी.
मोठीवाली गाडी आली आता.
गाडी आली मोठी बघा. आहे आम्ही वारी हनुमानला. बघा वारी हनुमान. आमचा शिवांश बघा पर्स देऊन कसा चालला आहे आणि ही शिवांजली बघा कशी चालली. तर बघा तुम्ही वारी हनुमान, हे पार्किंग आहे वारी हनुमानचं. बघा पार्किंग. हे तुमची दाजी बघा, तुमची दाजी.
पर्स घेऊन पडशील ना बाबू.
आणि बघा ह्या पायऱ्या आहेत, एवढ्या साऱ्या पायऱ्या खाली उतरावं लागते आता. खूप साऱ्या पायऱ्या आहेत, तर पायऱ्या पण दाखवते तुम्हाला बघा. हे बघा किती साऱ्या पायऱ्या उतरावं लागते. बघा पायऱ्या. आमचा शिवांश पर्स देऊन नाही राहिला कोणाकडेच. हे बघा पहाड, इकडे पहाडच पहाड आहे. बघा वारी हनुमानचं वातावरण. तर बघा पायऱ्या, खूप साऱ्या पायऱ्या आहेत आणि खूप साऱ्या पायऱ्या उतरावं लागतात. इकडून जायला काही वाटत नाही, पण तिकडून यायला तर खूपच भारी जातोय.
200-250 200-250 पायरी.
200-250 पायऱ्या आहेत. तिकडून येण्याच्या वेळेस तर लईच अवघड जातं ह्या पायऱ्या. बघा वातावरण.
हॅलो पप्पा, अलग अलग पायऱ्या किती किती पायऱ्या
बघा आता पायऱ्या किती आहेत तर
पायावर जाते जाते पप्पा. आपण चालतो
एवढ्या पायऱ्या उतरून आलेलो आहे आम्ही.
आता, आम्ही पायावर पाय ना शिकून अड्डाच्या पाय पाय ना.
आत्ता आलो आहे आम्ही मंदिराजवळ. तर बघा तुम्ही मंदिराजवळ आलेलो आहे.
पप्पा कसं चालतं मग पाळा पाहिजे.
आज 15 ऑगस्ट आहे, पण तरी पण जशी पाहिजे तशी गर्दी नाही आहे वारीला.
पाण्या पावसामुळे इकडे दाखव, हे इथं डॅम आहे.
पाणी पावसामुळे गर्दी नाही आहे.
अय जाशील खाली.
इकडे आहे ना, इकडे मांबाशाचा डोवा आहे आणि बघा कसं वातावरण आहे. हे बघा आभाळ आणि इथं वरती धरण आहे. इकडे धरण आहे, धरण मोठं, पण त्या धरणाकडे ना जाण्याचा मार्ग नाही आहे, तिकडे जाऊ देत नाही आहे, पण खूप लांबून जावं लागते आणि पाऊस पण चालू होत आहे आता, म्हणून आम्ही तिकडे काही जाणार नाही आहे आता.
आहे पण लय लांबून जावं लागते आणि पाऊस येत आहे.
पण बघा तुम्ही पाऊस चालू झालेला आहे.
हे बघा, हे तुमचे दाजी आणि हे इकडे पण डोंगर आहे सगळं. आणि ना पावसामुळं ना सगळं पाणी शेवाळ झालेलं आहे, शेवाळ झालेलं आहे. नाहीतर असं कधीच नसते, असं कधीच झालेलं नसते. पण यावर्षी काय माहिती काहून असं झालेलं आहे. तर हे बघा, ह्या पायऱ्या इकडून खूप साऱ्या पायऱ्या.
बाय दीदी, दीदी मी चाललो.
हा बघा, हाय जाऊ नको तिकडे. हे बघा, पाण्यात जाते खेळायला. हाय बूट काढ बूट. हे बघा कसे खेळत आहेत मुलं, लहान लहान मुलं पण आहेत. आणि पाऊस पण चालू झालेला आहे. बघा, पाऊस पण चालू झालेला आहे. गेला शिवांश खेळाले पाण्यामध्ये, गेला शिवांश पाण्यामध्ये खेळायला.
ते घसरीन बर पडीन बर.
पाऊस पण चालू झालाय बाई. आणि पायऱ्या पण तिकडून चढत उतरत आलो आम्ही, पण इकडून खूप चढायला भारी जाते आता पायऱ्या. बापरे, 250 पायऱ्या आहेत.
वर कर ना वर.
हे बघा आमची दीदी. काय दीदी, हे बघा आमची दीदी लय रागिष्ट आहे ही. हे बघा, शिवांश आणि तुमचे दाजी पण गेलेले आहेत तिकडे. शिवांश पाण्यात खेळतो म्हणते आणि वरून पाऊस पण चालू झालेला आहे. बघा सर्व वातावरण कसं आहे. पावसामुळं ना सगळं म्हणजे हे झालेलं आहे. पावसामुळं पाऊस चालूच आहे. तरी आम्ही तिकडं गेलो नाही. तिकडं जर गेलो तर म्हटलं पाऊस येणार आहे, तर म्हणून आम्ही तिकडे काही गेलो नाही अजून. गेलोच असतं तर तिकडचं पण तुम्हाला दाखवलं असतं सर्व, पण तिकडे जाण्याचा खूप दुरून मार्ग आहे म्हणून तिकडे नाही जाऊ शकत आम्ही. पावसामुळं सगळा एन्जॉयची वाट लागली आमच्या. बघा आलो आणि पावसात चालू झाला, काय करावं आता. सगळा पावसच पाऊस सुरू आहे, काय कामाची गोष्ट झाली नाही.
इथं गोमुख आहे, गोमुख मधून सतत अर ओला केला बूट.
बघा हे बघा, गौमूर्तमधून सतत धार चालू राहते इथं तरी. आणि सगळा बूट वला केला. बघा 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 कसा बूट वला केला. बघा बघा, कपडे पण वले केले. बघा बघा, कपडे पण वले केले. आणि बघा सगळी बघा आता पुन्हा एवढ्या पायऱ्या चढत जावं लागते. बापा बापा, एवढ्या पायऱ्या चढत जायला लयच आता दम लागायला लागला ना. आणि खूपच गरम करत आहे वारी हनुमानला, तर एकदम दमट वातावरण आहे लईच खूप. बघा पायऱ्या किती आहेत. एवढ्या पायऱ्या चढत आलोय. पुन्हा आता लई पायऱ्या आहेत.
आमचा शिवान जाऊन उभा राहिला पुढे. बघा, आम्ही धरणावर आलेलो आहे. तर धरण बघा तुम्ही, किती मोठं धरण आहे. तर
आम्ही आलो होतो ना, आम्ही आलो होतो.
बघा किती मोठं धरण आहे. बापा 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 बापा, बघा बघा धरण सर्वांनी.
सगळं काळ्या काळ्या दगडाचं पाणी आहे सगळं.
पप्पा चाले ना आपण बी.
हे बघा, इकडे वातावरण बघा कसं आहे. खूप मोठं धरण आहे.
खाली जाऊ ना, खाली जाऊन पाय हाय एवढे आहे.
हे बघा,
ते बघ उद्या जाता येते.
खूप मोठं धरण आहे.
मला वाटलं का खड्डाच आहे, बसून राहिली होती पण.
बघा, धरणावर आलेलो आहे आम्ही. तर बघा कसे कल्ला करतात मुलं आणि सगळेच आहेत.
पोट्टे करतात असणार बा कल्ला.
तर बघा, धरणावर आलेलो आहे.
किती काही म्हटलं तरी पोट्टे कल्ला करतात.
धरण बघा कसं आहे. हे बघा, तुमचे दाजी लाल भडक झाले उन्हाने, लाल भडक झाले. हे आमचे मुलं बसलेले.
चला.
चला तर मग आता जातो आम्ही आमच्या घरी.
त्या कोपऱ्यात झाला की तिकडे त्या त्या कोपऱ्यात गेलं ना, कोपऱ्यात गेलं की मग इकडचं दिसते, इकडचं दिसते.
झालं आमचं वारी हनुमान दर्शन झालं, धरण झालं, सगळं झालं. आता आम्ही घरी जाणार आहे लगेच. आता घरी निघणार आहे आम्ही.
आता आभाळ आला,
तोपर्यंत बाय बाय.
आभाळ आलं, चला.